शेतकरी बंधूंनो नमस्कार. Indian Agro Industry Chakan Pune शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांना एकच मशीन मल्टीपर्पज कसं वापरता येईल, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे की एकाच मशीनला आपल्या Indian Agro Industry Chakan Pune यांनी कोणकोणते अवजाराच्या सोबत देतात, अवजार कसे आहेत, कुठल्या कुठल्या पिकांमध्ये आपण वापरू शकतो, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. तर कुठलीही मशीन घेण्याच्या पूर्वी त्याचा जो काही रिव्ह्यू आहे किंवा शेतकरी बांधवांना पूर्ण माहिती पाहिजे, तर ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना देणार आहोत. तर सर्वप्रथम Indian Agro Industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी, जिथे शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार त्यांना जसे पाहिजे तसे अवजार आपण या ठिकाणी बनवतो. तर हा 7 HPचा all in one Indian Agro power weeder rotavator आहे. तर ज्याला 3 फूट रुंदीचा रोटावेटर, लोखंडी टायर, रबरी टायर, कोळपणी, डवरणी, खुरपणी यंत्र, वखर, कुळव, तिरी आणि रेझर ही सर्व अवजार तुम्हाला याच्यासोबत मिळतात. तर या ठिकाणी तुम्ही भेट वगैरे देऊन लाईव्ह डेमो वगैरे सुद्धा चालवून पाहू शकता. तर कुठली अवजार कुठल्या प्रकारचं काम तुम्हाला करू शकतात, तर त्याची माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. आणि याचा लाईव्ह डेमो स्वतः आपल्या डेमोचे जे काही मशिनरी आहेत त्याच्यामधून तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. तर हा 7 HP all in one Indian Agro power weeder rotavator आहे. तर या मशीनला 7 HPचं 4 स्ट्रोक पेट्रोल इंजिन आहे, ज्याला आवाज व्हायब्रेशन कमी असते. या मशीनला 3 फूट रुंदीचा 32 ब्लेडचा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे आणि साईडला माती न उडण्यासाठी हे साईड डिस्क म्हणतो आपण त्याला, तर ते डिस्क पण तुम्हाला याच्यासोबत दिलेले आहेत. तर जे काय 32 ब्लेडचा रोटावेटर आहे तो तुम्हाला 2 फूट, 2.5 फूट आणि 3 फूट असा ॲडजस्टेबल आहे. तुम्हाला जशी साईज पाहिजे किंवा जेवढी रुंदी पाहिजे तेवढी रुंदी तुम्ही त्याची ॲडजस्टमेंट करू शकता. तसेच याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. इथं जर आपण बघितलं तर सेकंड, 0 आणि फर्स्ट, तर फर्स्टला स्लो स्पीड चालतं, सेकंडला फास्ट स्पीड आणि 0 म्हणजे न्यूट्रल गिअर आहे, जिथं तुम्हाला ते रिव्हर्स गिअर आहे. तर एक फॉरवर्ड क्लच आहे, एक रिव्हर्स क्लच आहे आणि ॲक्सेलरेटर तुम्हाला हातामध्ये असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. रेस तुमच्या हातामध्येच आहे. हँडलची उंची तुम्हाला ज्या उंचीला हँडल ठेवायचं, तुम्हाला चालवायला जेवढी उंची योग्य वाटते तेवढ्या उंचीनं तुम्ही हँडल या ठिकाणी सेट करू शकता, कारण त्याला कमी जास्त हाईट त्याची आपण करू शकतो. तर ही बेसिक रोटावेटरची माहिती झाली. तर त्याच्यानंतर आपण त्याला आता अटॅचमेंट जे देतो तर त्या अटॅचमेंट काय काय आहे ते पण बघूयात. आता रोटावेटर साह्यानं तुम्ही जे काय आपल्या फळबागा असतील, ऊस असेल, मग डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ, तसेच तुमचं ऊस, कापूस, तूर, जे काय आपले सर्वच प्रकारची पिकं असतील त्या पिकांमध्ये आंतरमशागतीसाठी तुम्ही या रोटावेटरचा वापर करू शकता. तर 2 लाईन मधलं अंतर जे पण असेल, 4 फूट असेल, 3 फूट असेल, 2.5 फूट असेल, त्याच्यानुसार तुम्ही या रोटावेटरची रुंदी कमी किंवा जास्त करू शकता. तर आता याला जे अटॅचमेंट येतात त्या अटॅचमेंट आपण बघूयात.
तर हे जे आहे हे दोन फणी कोळपणी, डवरणी किंवा खुरपणी यंत्र आहे. याला डवरे दुंडे पण म्हणतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पेरणी साईज तुमची जशी असेल, 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24, त्यानुसार आपण हे दोन फणातलं अंतर कमी किंवा जास्त करून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकतो. तर पेरणीचा साईज जास्त जसे असतील त्यानुसार तुम्ही याला पासा लहान मोठ्या पण लावू शकता. आपण याला 9 इंचाची एक पास लावली जी की 14-15 इंच चालते आणि 12 इंचाची एक लावली जी की तुमची 16-18 इंच चालते. तर तुम्हाला जशी पाहिजे तशी पास तुम्ही लहान मोठी त्याला लावू शकता आणि अंतर पण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर त्याच्यानंतर ठीक आहे, चालू कर जरा, याचा डेमो पण आपण बघूयात. त्याच्यानंतर बाकीच्या अवजारांची तुम्हाला माहिती सांगतो. तर याला आपण पाठीमागे कोळपणी यंत्र जोडलेलं आहे. तर आता हे फिक्स पद्धतीचं कोळपणी यंत्र आहे, म्हणजे याला आपण डायरेक्ट वेल्डिंग केलेली आहे. तर जर तुमचा 18 इंचाची पेरणी असेल, तुम्ही कायम 18नेच पेरत असाल तर तुम्हाला हे फिक्स कोळपणी यंत्र तुम्हाला चालतंय. पण आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की तुम्ही गहू वेगळ्या साईजनं पेरता, ज्वारी वेगळ्या साईजनं पेरता किंवा सोयाबीन, मक्का वेगळ्या साईजनं पेरता. तर प्रत्येक साईजमध्ये चालणारं ऍडजस्टेबल होणारं कोळपणी यंत्र आपण नंतर त्याच्यामध्ये अपग्रेडेशन करून बनवलेलं आहे. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही सांगा, ह्याच्यामधून पण तुम्हाला काही वेगळं पाहिजे असेल. आता वसन वगैरे काढण्यासाठी तुम्ही हँडल वर केला की मशीनचं अवजार आपलं वर येतंय, अशा पद्धतीने तुम्ही वसन काढू शकता. याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहेत. तर आता कोळपणीला पासा वगैरे लहान मोठ्या लावू शकता आणि रबरी टायरच्या ऐवजी लोखंड टायर लावल्यानंतर तुम्हाला ग्रिपिंग वगैरे जबरदस्त भेटते, स्लिप वगैरे मारत नाहीये. तर आता कोळपणीचा अवजार आपण पाठीमागे जोडलाय. अशाच रीतीने तुम्ही वखर जोडू शकता, पास जोडू शकता, कोळप जोडू शकता. तुम्हाला जे हवी ते अवजार ते तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. वळवण्यासाठी पण सोपं आहे, रिव्हर्स फॉरवर्ड आहे. रिव्हर्स टाका, रिव्हर्स. रिव्हर्सला एकदम न्यूट्रल गिअर टाकला की रिव्हर्स क्लच दाबायचा फक्त. रिव्हर्स घेताना रिव्हर्स जातोय. आता हे स्पीड वाढवलं यांनी. तर नॉर्मली शेतात काम करायला आपल्याला स्पीड, जास्त स्पीडची काही गरज पडत नाही, कमी स्पीडवरच आपण एकदम आरामात चालवतो. तर हा याचा आपण डेमो बघितलेला आहे. आता अवजार जे आहेत, लोखंडी टायर आणि अवजार, हे आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. तर प्रत्येक भागात आता कंपनी पण याच्यासोबत अवजार देते, पण कडक जमिनीत ते अवजार चालत नाहीत, वाकतात, बेंड होतात किंवा आपल्याला जशी पाहिजे तेवढी मॉडिफाईड किंवा ऍडजस्टमेंट त्याच्यामध्ये नसते. त्याच्यामुळे आपण काय करतो, अवजार कंपनीच्या अजिबात देत नाही. अवजार आपण स्वतः आपल्या कंपनीमध्ये जसं शेतकरी सांगतील त्या ठिकाणी त्या पद्धतीने आपण ते अवजार बनवून देतोय. एकदम स्लो जा, दमानी दमानी.
तर एकदम स्लो स्पीडनं पण तुम्ही ऑपरेट करू शकता, फास्ट स्पीडनं पण करू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं पूर्णपणे ऑपरेटिंग तुम्हाला याच्यामध्ये आपण ते स्कोप दिलेला आहे. तर वळूयात आपल्या मुख्य विषयाकडं. याला बाकीचे आपले अटॅचमेंट राहिलेत आपल्याला बघायच्या, त्या काय काय आहेत. ठीक आहे मॅनेजर, थोडं मागे या. तर हा आपला डेमोचा पीस आहे, जेणेकरून महाराष्ट्रातून वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शेतकरी बांधव येत असतात. तर प्रत्येक शेतकऱ्यांना आल्यानंतर आपले जे मुलं आहेत हे सर्वप्रथम माहिती विचारतात, माहिती सांगतात, डेमो स्वतः चालवायला देतात, चालवून दाखवतात. काही शंका असेल तर शंका पण त्या ठिकाणी विचारतात. कारण खूप लांबून शेतकरी आल्यानंतर तुम्ही काचच जर आतमध्ये फक्त मशीन दाखवली तर बऱ्याच शेतकऱ्यांना लक्षात येत नाहीये चालतं कसं काय, म्हणजे वर्किंग कसं आहे. तर त्यासाठी आपण प्रत्येक मशिनरीचा आपल्याकडे लाईव्ह डेमो आहे. जेवढ्या काही मशिनरी आपण या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग करतो, बनवतो, ट्रेड करतो, तर त्या सर्वच मशिनरीचा लाईव्ह डेमो आपण या ठिकाणी ठेवतो. ते बाईक ट्रॉली वगैरे त्यातलंच एक उदाहरण आहे. सर्व गोष्टी म्हणजे शेतकऱ्यांना बुक करायच्यात तर त्याला आधी स्वतः चालवून बघता आलं पाहिजे की हे वर्क कसं करतंय. तर आपण हे कोळप यंत्र बघितलं, ज्याचा वापर तुम्ही सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू, तसेच बाकीचे काही आपली पिकं असतील, बाजरी वगैरे सर्वच पिकांमध्ये तुम्ही करू शकता. तर पाठीमागे आपण त्याला प्रत्येक अवजाराला बॅलन्सिंग व्हील देतो. बॅलन्सिंग व्हीलमुळे तुमच्या हातावरती लोड वगैरे येत नाहीये, तुम्ही आरामात चालवू शकता. आणि दिवसभर जरी काम करायचं म्हणलं तरी मग तुम्हाला हातावरती लोड नाही आला पाहिजे किंवा तुमचे खांदे वगैरे दुखले नाहीत पाहिजे. या हिशोबाने आपण प्रत्येक अवजाराला पाठीमागे असं बॅलन्सिंग व्हील या ठिकाणी लावून देतोय. तर बॅलन्सिंग व्हीलमुळे तुमच्या हातावरती लोड येत नाहीये. आता त्याच्यानंतर आता पुढचं जे अटॅचमेंट आहे ते वखर, कुळव, पास असे वेगवेगळी नावं याला देतात. तर याचा वापर तुम्ही कापूस, तूर वखरणी असेल किंवा बाकीचे काही आपली पिकं असतील, फळबागा असतील, त्याच्यामध्ये वखरणी किंवा काय म्हणतो आपण, कुळव मारायचं असेल किंवा पाळी मारायची असेल तर ह्या कामासाठी तुम्ही याचा वापर या ठिकाणी करता. तर हे याची पण तुम्हाला पास समजा लहान किंवा मोठी पाहिजे असेल तर ते देखील आपण तुमच्या गरजेनुसार देतोय. त्याच्यानंतर हे तीन फणी मोगडा किंवा तिरी किंवा कल्टिवेटर आपण याला म्हणतो, हे पण आहे. हे तीन फणी कल्टिवेटर आहे. वखर किंवा कुळव, पास, मोगडा पाळी आपण या अवजाराला म्हणतो मोस्टली. तर हे मोगडा पाळीचं अवजार, हे कोळपणी यंत्र आहे, जे की तुमच्या पेरणीनुसार प्रत्येक पेरणीत तुम्ही त्याला ऍडजस्टमेंट करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. आणि हे रेझर आहे, तुम्हाला सरी काढायची असेल किंवा भर लावायची असेल तर हे रेझर तुम्हाला याच्यामध्ये मिळत आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे लोखंडी टायर आहेत, जे की कंपनीचे नाहीत, आपण स्वतः बनवल्यामुळं हे एकदम हेवी आणि मजबूत टायर आपण या ठिकाणी बनवतोय. आता या मशीनवर मी तुम्हाला आपले जर तुम्ही चॅनलला बघितलं तर दोन दोन माणसं मशीनवर उभा राहिले, अवजार असतील, लोखंडी टायर असतील, वाकणं किंवा बेंड होण्याचा विषय नाहीये. तर अशा आपण मजबूत अवजार या ठिकाणी बनवतो. आणि लोखंडी टायर तेवढी हेवी असल्यामुळे तुमच्या कितीही कडक जमिनीत ग्रिपिंग वगैरे पकडून जबरदस्त.